मित्रांनो नमस्कार. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचे रेशन कार्ड असेल, पांढरे, पिवळे, केशरी, अंत्योदय, आणि तुम्ही प्रत्येक महिन्याला सरकारकडून मिळणाऱ्या मोफत अथवा सवलतीच्या दरामध्ये जे रेशन मिळते त्या योजनेचा जर लाभ घेत असाल तर मग तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, मोदी सरकारने आपल्या तिसऱ्या कार्यकाळात रेशन कार्ड धारकांना मोठा दिलासा दिला आहे. सरकारने आधार आणि रेशन कार्ड लिंक करण्याची तारीख आणखी पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलेला आहे. यावेळी सरकारने 3 महिन्यांची मुदत ही वाढवली आहे. यापूर्वी आधार आणि रेशन कार्ड लिंक करण्याची अंतिम तारीख 30 जून 2024 होती, ती आता 30 सप्टेंबर पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. मित्रांनो, या संदर्भातील अधिसूचना अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाने जारी केलेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, सरकारने वन नेशन वन रेशन कार्डची घोषणा केल्यापासून रेशन कार्ड आधारशी लिंक करणे अनिवार्य केले आहे. एकापेक्षा अधिक रेशन कार्ड असलेले लोक वेगवेगळ्या ठिकाणांवरून मोफत रेशनचा लाभ घेत असल्याची माहिती सरकारला मिळालेली आहे. याला आळा घालण्यासाठी रेशन कार्ड आधारशी लिंक करण्यावर भर दिला जात आहे. याशिवाय अनेक लोक मृत व्यक्तींच्या रेशन कार्डवरही लाभ घेत आहेत. यामुळे गरजू लोकांचे नुकसान होते. असे सर्व प्रकार थांबवण्यासाठी सरकारने रेशन कार्ड आधारशी लिंक करणे अनिवार्य केलेले आहे. मित्रांनो, आधार आणि रेशन कार्ड लिंक करून भ्रष्टाचाराला लगाम घालण्याचा सरकारचा एक प्रयत्न आहे. महत्त्वाचे म्हणजे रेशन कार्ड आधारला लिंक करण्याच्या अंतिम तारखेला सरकारने यापूर्वीही अनेक वेळा मुदतवाढ दिली आहे आणि आता पुन्हा एकदा मुदतवाढ देत 30 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्ही तुमचे रेशन कार्ड आधारशी लिंक करून घेऊ शकता. मित्रांनो, आधार आणि रेशन कार्ड लिंक झाल्यानंतर गरजूंपर्यंत त्यांच्या वाट्याचे खाद्यान्न पोहोचणे सोपे होईल, ते सुरळीत पोहोचू शकेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. जर तुम्हीही अद्याप तुमचे रेशन कार्ड तुमच्या आधारशी लिंक केलेले नसेल तर ते करून घ्या, कारण की आता लक्षात घ्या, तुमचे रेशन कार्ड तुमच्या आधारशी लिंक करण्याची शेवटची जी अंतिम मुदत आहे ती 30 सप्टेंबर 2024 इतकी आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.